11वी 12वी science, NEET, JEE, CET, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
सोने व्यापाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शिव एंटरप्राइजेस घेऊन येत आहे फेक डिटेक्टर मशीन. या मशीनद्वारे सोन्याच्या दागिन्यांची शुद्धता समजेल, एकदम accurate. Retail jewellery shop, bank, पतसंस्था, गोल्ड फायनान्स यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त. तसेच बेस्ट ॲक्युरेसी, झिरो मेंटेनन्स, वापरण्यास एकदम सोपे आणि साईजही एकदम छोटी. या मशीनच्या वापरामुळे बाजारातील डुप्लिकेट किंवा बंधेल सोन्याच्या दागिन्यांपासून होणारी फसवणूक सहज टाळता येते. चला तर मग, व्यवसाय करताना डुप्लिकेट सोन्याच्या दागिन्यांपासून होणारे नुकसान टाळण्यासाठी शिव एंटरप्राइजेसचे फेक डिटेक्टर मशीन आजच खरेदी करा. मशीन खरेदीसाठी संपर्क शिव एंटरप्राइजेस, वेद ज्वेलर्स, पोलीस स्टेशन समोर, Vita, जिल्हा Sangli. संपर्क 8830641717. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाविकास आघाडीत शिवसेना व काँग्रेस पक्षातील संबंध चिघळले असताना व जयंत पाटील यांच्या भूमिकेविषयी उलटसुलट चर्चांना ऊत आला असताना इकडे महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांनी जोरदार मुसंडी मारून आपला विजय बळकट केल्याचे दिसत आहे. खासदार संजय काकांनी गेल्या 10 वर्षात प्रचंड विकास निधी आणल्याचे त्यांचे कार्यकर्ते सांगत आहेत. महामार्ग, पाणी योजनांना केंद्राचा निधी, रस्ते, त्याबरोबरच केंद्र शासनाच्या अनेक योजना त्यांनी आणल्या. त्यांच्यावर अलीकडे खासदार आमच्याकडे आलेच नाहीत अशी टीका होत आहे. त्यावर त्यांचे कार्यकर्ते मात्र आत्तापर्यंतच्या लोकसभेच्या इतिहासातील Sangli चा सर्वात जास्त लोकसंपर्क असलेला खासदार म्हणून संजय काका पाटील यांचे नाव घ्यावे लागेल असे सांगत आहेत. साखर कारखाना चालवताना अनेक अडचणी आल्याचे खासदार संजय काका स्वतः सांगतात, पण तरीही शेतकऱ्यांची थकलेली बिले ही व्याजासहित परत दिली असून तासगाव कारखाना जोमात सुरू केला आहे. सर्वसामान्यात मिसळून काम केल्यामुळेच दोनदा खासदार झालो, पण कधीही खासदारपणाचा खोटा आव आणला नाही. तसेच विरोधकांचा पंतप्रधान पदाचा उमेदवारही ठरला नसून फक्त मोदी विरोधामुळे हे सगळे घोटाळेबाज एकत्र आल्याचेही संजय काकांनी सांगितले. तर सबंध देशभरात भारताची मान उंचावलेले व भारताचा दबदबा निर्माण केलेले नरेंद्र मोदी हेच महायुतीचे पंतप्रधान पदाचे उमेदवार असल्याचेही त्यांनी सांगितले. दिनांक 18 एप्रिल रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा घेऊन त्यांनी विरोधकांवर कडी केली आहे. खासदार संजय काका पुन्हा प्रचंड मताने निवडून यावेत यासाठी जोरदार यंत्रणा सज्ज झाली असून पंतप्रधानपदी नरेंद्र मोदींचा चेहरा त्यांनी परत जनतेसमोर आणला असून अजून उमेदवारीचा घोळ मिटत नसलेल्या महाविकास आघाडीचा पंतप्रधान कोण होणार हेच माहीत नसल्याचेही त्यांनी सांगितले. खासदार संजय काका पाटील यांना मतदारसंघात जाईल तिथे मोठा पाठिंबा मिळत आहे. खासदार संजय काकांनी परत निवडून आल्यानंतर ज्या अडचणी सर्वसामान्य नागरिकांकडून येत आहेत त्या सोडवण्यावर भर देणार असल्याचेही त्यांनी सांगितले. मी स्वतः मतदारसंघात रोज उपलब्ध असतो, त्यामुळे विरोधक मी भेटत नाही हे म्हणणे चुकीचे असल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे अजून उमेदवारी फिक्स नसलेल्या महाविकास आघाडीतील वाद कधी संपणार असा प्रश्नही मतदारसंघाला पडला असल्याचे दिसते. सध्या मात्र मतदारसंघात पायाला भिंगरी लावलेल्या संजय काकांनी सर्वच आघाड्यावर बाजी मारली एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.